नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे युनिव्हर्सल फाउंडेशनच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, महाराष्ट्रातली अग्रगण्य आणि नामांकित अशी जी संस्था म्हणून जिची ओळख आहे ती युनिव्हर्सल फाउंडेशन तिच्या 17व्या म्हणू शकतो आपण वर्षामध्ये पदार्पण करत आहे. आणि या 17व्या वर्धापन दिनानिमित्त युनिव्हर्सल फाउंडेशनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी जी आहे तर ती UPSC, MPSC, group B, group C आणि IBPS banking तसंच MBA वगैरेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक 17व्या आपल्या या वर्धापना दिनानिमित्त विद्यार्थ्यांसाठी एक विशेष अशी सवलत जी आहे तर ती फीज मध्ये देण्यात येणार आहे. आणि नवीन बॅचेस सुद्धा ज्या आहेत तर आपल्या त्या सुरू होत आहेत. 1 जानेवारी 2026 पासून आपल्या MPSC, UPSC आणि MPSC मध्ये राज्यसेवा आणि ग्रुप बी, ग्रुप सी असेल किंवा बँकिंग असतील, या सर्व बॅचेसचा शुभारंभ आपण 17व्या वर्धापन दिनानिमित्त करत आहोत. यासाठी एक भरघोस अशी सवलत फी मध्ये विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देत आहोत. तर या सुवर्ण संधीचा आपण नक्कीच त्या ठिकाणी फायदा घेणं हे त्या ठिकाणी क्रमप्राप्त ठरतं. आणि युनिव्हर्सल फाउंडेशनच्या माध्यमातून जे आहे तर त्या ठिकाणी 1 जानेवारी ते 20 जानेवारीच्या दरम्यान आपण ही सवलत जी आहे तर ती विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेली आहे आणि सुरूही ठेवणार आहोत. तरी विद्यार्थी मित्रांनो, ज्या ज्या माझ्या मित्रांना ज्यांना उद्याचे भावी अधिकारी म्हणून ज्यांनी स्वप्न पाहिले त्या स्वप्नांच्या पूर्तीसाठी एक अग्रगण्य आणि खरं बघायला गेलं तर उभ्या महाराष्ट्रामध्ये एक अधिकाऱ्यांची फौज निर्माण करणारे अशी युनिव्हर्सल फाउंडेशनच्या या सगळ्या गोष्टींची इत्थंभूत माहिती आज आपण आपल्या या लेक्चर्स मध्ये मिळवणार आहे. तर युनिव्हर्सल फाउंडेशन जिचा प्रवास हा 17व्या वर्षापर्यंत आज जाऊन पोहोचलेला आहे आणि त्या निमित्ताने त्याचा लाभांश विद्यार्थ्यांना व्हावा यासाठी फी मध्ये आपण विशेष अशी सवलत त्या ठिकाणी देत आहोत. ऑल आर बॅचेस आपल्या MPSC, UPSC आणि बँकिंग असतील तत्सम सर्व बॅचेसवर आपल्याला हा विशेष सवलत त्या ठिकाणी मिळणार आहे. तरी विद्यार्थ्यांनी या सवलतीचा लाभ घ्यावा आणि नेमकं ह्या उपक्रमामधून आपण कसं साध्य करणार आहोत, कोणत्या गोष्टी आपण त्या ठिकाणी मिळणार आहे त्याबद्दल मी तुम्हाला त्या ठिकाणी बोलणार आहे. तर तुम्ही असंही त्या ठिकाणी बघितलेलंच आहे की थंबनेल तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या मनामध्ये क्लिअर झालंच असेल. तर बघा, तर आपण जे आहे तर 1 जानेवारी पासून आपल्या ह्या बॅचेसच्या अंतर्गत 1 जानेवारी 2026 पासून आपली जे आहे तर न्यू बॅचेस सुरू होत आहेत. या न्यू बॅचेस मध्ये लक्षात घ्या, या न्यू बॅचेस आहेत, यामध्ये यूपीएससी ज्याच्यासाठी युनिव्हर्सल फाउंडेशन उभ्या महाराष्ट्रामध्ये ओळखली जाते, त्यानंतर एमपीएससी राज्यसेवा, त्यानंतर एमपीएससीच्या group B and group C, group B and C, तसंच आयबीपीएस बँकिंग या सर्व बॅचेस न्यू आपण जे आहे तर बॅचेस या स्टार्ट होत आहेत. लक्षात घ्या, त्याची तारीख आपल्याला स्टार्ट होत आहे आणि 1 जानेवारी नवीन वर्षापासून याचा जो आहे शुभारंभ होता. यामध्ये विद्यार्थ्यांना फी सवलत जी आहे ती 10% जे आपले रेग्युलर आहे त्याच्यापेक्षा आपण लाभांश देऊन विद्यार्थ्यांना या ठिकाणी 15% पर्यंतची जी आहे तर ती फीज मध्ये त्या ठिकाणी आपण सूट देत आहोत. आणि विशेष म्हणजे ही जी सूट आहे ही 1 जानेवारी ते 20 जानेवारी 2026 या कालावधी दरम्यान असणार आहे. 1 जानेवारी ते 20 जानेवारीच्या दरम्यान जे विद्यार्थी त्यांना जी हवी त्या बॅच मध्ये ऍडमिशन घेतील त्या विद्यार्थ्यांसाठी युपीएससी असू द्या, एमपीएससी संयुक्त पूर्व परीक्षा असू द्या, मेन्स म्हणजे ते पूर्ण बॅचेस आणि आयबीपीएस बँकिंग या टाकी भरघोस असं 15% जे आहे तर आपण फीज मध्ये विद्यार्थ्यांना सवलत देत आहोत. सरते शेवटी 1 जानेवारी पासून आपले जे आहेत तर बॅचेसचे लेक्चर सुरू होणार आहेत आणि त्या अंतर्गत तुम्हाला पहिले 3 ते 4 दिवस हे डेमो लेक्चर्स प्राप्त होणार आहे. या डेमो लेक्चर्स मध्ये त्या ठिकाणी तुमच्या सगळ्या प्रश्नांची इत्थंभूत अशी माहिती तुम्हाला दिली जाईल. तुमचे जेही डाऊट्स असतील ते डाऊट क्लिअर केले जातील आणि त्यानंतर जे आहे तर विद्यार्थ्यांना 1 जानेवारी ते 20 जानेवारीच्या दरम्यान भरघोस अशी 15% सूट देऊन त्या ठिकाणी विद्यार्थी ऍडमिशन करू शकतात. तुम्हाला हव्या त्या बॅच मध्ये हव्या त्या तुमचा कोर्स त्या ठिकाणी तुम्ही परचेस करू शकता. म्हणून या सुवर्ण संधीचा तुम्ही नेमका आणि त्या ठिकाणी जे आहे तर लाभ घेणं आवश्यक आहे. आता ह्या बॅचेस ज्या आहेत तर त्या काही नावाने आपण सुरू करत आहोत. विद्यार्थी मित्रांसाठी 15% अशी भरघोस त्या ठिकाणी सूट देऊन जे आहे तर ते आपण लक्षात घ्यायचे आहे की आपल्या ह्या बॅच सुरू होत आहे. तर निर्धार नावाची आपली जी बॅच आहे तर या निर्धार नावाच्या बॅच मध्ये लक्षात घ्या की ही युपीएससी डेडिकेटेड असणार आहे. जे विद्यार्थी 2026 2027 युपीएससी ची तयारी करत आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी निर्धार नावाची आणि पूर्णतः जे आहे युपीएससी ओरिएंटेड त्या ठिकाणी शिकवलं जाणार आहे. युपीएससी डेडिकेटेड ही बॅच असणार आहे आणि तिची सुरुवात होत आहे 1 जानेवारी 2026 पासून. ही युपीएससी साठी आहे, निर्धार आहे, IAS IPS बनायचं आहे आणि त्यासाठी जे आहे तर लक्षात घ्या युनिव्हर्सल फाउंडेशनच्या माध्यमातून ही निर्धार बॅच सुरू होत आहे. पुन्हा एकदा विद्यार्थ्यांसाठी एक रिमाइंड म्हणून सांगतो की 15% एवढी भरघोस सूट तुम्हाला 1 जानेवारी ते 20 जानेवारीच्या दरम्यान जे विद्यार्थी ऍडमिशन घेतील त्यांना मिळणार आहे. आणि मी एक गोष्ट सांगू इच्छितो, आनंदाने सांगू इच्छितो की या सगळ्या बॅचेससाठी आपण एक नवीन असं पर्टिक्युलर एक्झाम ओरिएंटेड मॉड्यूल तयार केलेला आहे, ज्या मॉड्यूलमध्ये खरं बघायला गेलं तर आपण एक्झामची तयारी ही डायरेक्ट पोस्ट मिळेपर्यंत कशी करणार अशा माध्यमातून शिकवलं जाणार आहे. म्हणजे आपल्या सर्व बॅचेस या खरं बघायला गेलं तर बेसिक टू ऍडव्हान्स या लेवलला शिकवल्या जाणार आहे. त्यानंतर दुसरी महत्वाची आहे संकल्प नावाची बॅच, जे राज्यसेवेचा नवीन पॅटर्न लागू झालेला आहे. हा राज्यसेवेचा नवीन पॅटर्न, याच्यामधला संकल्प राज्यसेवेसाठी नवीन पॅटर्न नुसार जे आहेत आपली बॅच ही सुद्धा 1 जानेवारी 2026 पासून सुरू होत आहे. जशी युपीएससी ची आहे तशीच ही राज्यसेवेची आहे. तसंच ज्या विद्यार्थ्यांना गट ब आणि गट क या परीक्षांची तयारी करायची आहे अशा परीक्षांची पूर्णतः तयारी, पूर्व मुख्य आणि मुलाखत 2026 गट ब गट क याची सुद्धा बॅच आपली ही 1 जानेवारी 2026 पासून आपण सुरू करत आहोत आणि ते पण 15% फी सवलतीने ती आपण सुरू करत आहोत. फी जी आहे तर त्याच्यामध्ये 15% तुम्हाला सूट मिळणार आहे. आता हे ऍडमिशन्स जे आहे तर याचं वैशिष्ट्य असं आहे की 1 जानेवारी पासून तर 20 जानेवारी पर्यंत जे जे विद्यार्थी ऍडमिशन घेणार आहेत त्या सगळ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी ऑफलाईन बॅचेस मध्ये 15% सूट दिली जाणार आहे. आणि विशेष म्हणजे आपण ऑनलाईन फॉर्मॅटमध्ये सुद्धा या बॅचेस ज्या ठिकाणी लॉन्च करत आहोत तर ऑनलाईन फॉर्मॅटमध्ये जे असणार आहे तर त्याच्यामध्ये जवळपास ऑफलाईन पेक्षा 50% 50% एवढी सूट मिळणार आहे. ही गोष्ट सुद्धा लक्षात ठेवायची आहे. तर या सगळ्या ऑनलाईन ऑफलाईन मोडचा तुम्ही लाभ घ्या, जेणेकरून 2026 मध्ये तुम्ही जे एमपीएससी युपीएससीच्या माध्यमातून जे अधिकारी होण्याचं स्वप्न पाहिलं ते पूर्ण होणार आहे. आता मी तुम्हाला आपल्या बॅचेसचं जे कौशल्य किंवा वैशिष्ट्य सांगतो की कसं शिकवलं जाणार आहे. तर ह्यामध्ये सुरुवातीला बेसिक टू ऍडव्हान्स स्टडी असणार आहे. State board plus PYQ analysis करून दिला जाईल, म्हणजे सब्जेक्टची तुम्हाला पूर्णतः ओळख केल्या जाणार आहे. मॉड्यूल प्रमाणे आपण शिकवणार आहोत. आणि विशेषतः म्हणजे युपीएससी ची बॅच वेगळी असणार आहे, राज्यसेवेची वेगळी असणार आहे. त्यानंतर जे आहे तर त्या ठिकाणी गट ब गट क आयबीपीएस ची बॅच वेगळी असणार, सर्व एकत्र नाही. तुम्ही महाराष्ट्रामध्ये सध्या जर बघितलं एक वातावरण आहे, युपीएससी करणारा विद्यार्थी हा पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यासोबत बसवला जातो एकच बॅच मध्ये. मी कुणालाही कमी लेखत नाहीये, परंतु या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट समजायला पाहिजे की प्रत्येक एक्झामचा अप्रोच वेगळा आहे, प्रत्येक एक्झामची डिमांड वेगळी आहे, प्रत्येक एक्झामचं डेडिकेशन वेगळं आहे आणि प्रत्येक एक्झामसाठी तयारी ही वेगळी करायला पाहिजे. त्याच्यामुळेच आहे तर अशा भूलथापांना बळी न पडता डेडिकेटेड ज्या ज्या सिनारिओमध्ये जी जी आवश्यकता आहे ती पूर्णता करून जे आहे तर आपण मॉडेल्स नुसार आपली बॅच बनवली आहे. मॉडेल फर्स्ट आहे, अतिशय बेसिक पासून subject wise state board PYQ analysis पासून सुरुवात होणार आहे. त्यानंतर प्रीलियम्स मेन्सचा सिलेबस तुम्हाला सेकंड मॉड्यूल मध्ये पूर्णतः करून दिला जाणार आहे. राज्यसेवा असू द्या, UPSC असू द्या, ग्रुप बी ग्रुप सी असू द्या, कोणतीही तुमची बॅच असू द्या. त्यानंतर तिसरा मॉड्यूल तर अतिशय महत्वाचा आहे आणि ते म्हणजे रिव्हिजन सेशन्स. विदाउट रिव्हिजन आपल्या सगळ्यांना एक गोष्ट माहिती आहे की त्या ठिकाणी सक्सेस मिळत नाही. त्याच्यामुळे नुसतं शिकून नाही तर विद्यार्थ्यांचा नेमका अभ्यास कुठे झालाय, कुठे ते कमी पडताय, यासाठी आपल्या विकेंडला टेस्ट असणार आहे. टेस्ट सिरीजच्या माध्यमातून ज्या विद्यार्थ्यांना अधिकारी घडवण्याचं त्यांनी जे स्वप्न पाहिलंय ते स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्यासाठी अतिशय प्रॅक्टिकल असं हे मॉड्यूल्स आहेत. आणि आपण असं म्हणू शकतो की केवळ स्वप्न न दाखवता प्रॅक्टिकली कन्स्ट्रक्टिव्हली वर्क त्या ठिकाणी आपण आपल्या बॅचेस मध्ये करणार आहोत. आणि याच्यासाठी आपले ऍडमिशन्स आपण ओपन केलेले आहेत. 1 जानेवारी पासून आपल्या या बॅचेस सुरू होत आहेत आणि या बॅचेसचा अवश्य लाभ घ्या, जेणेकरून तुम्हाला जे आहे तर तुमची स्वप्नपूर्ती त्या ठिकाणी करता येणार आहे. या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला तज्ञ, अनुभवी आणि या क्षेत्रामध्ये जवळपास 15-15, 16-16 वर्ष अनुभव असणारे शिक्षकांचं तुम्हाला त्या ठिकाणी मार्गदर्शन लाभणार आहे. केवळ मार्गदर्शन नाही विद्यार्थी मित्रांनो, तर त्या ठिकाणी मेंटरशिप सुद्धा मिळणार आहे. आणि एक एक्झाम ओरिएंटेड अप्रोच कसा तयार करावा, एक एक्झाम ओरिएंटेड कन्स्ट्रक्टिव्हली स्टडी कसं असायला पाहिजे, या सगळ्यांची सांगड घालून या ठिकाणी तुम्हाला या बॅचेस मध्ये एक संधी उपलब्ध करून दिली जाते तुमचं स्वप्न पूर्ण करण्याची. यामध्ये जर बघाल तर अभ्यासाशी सुसंगत अशा नोट्स तुम्हाला दिल्या जातील, स्टडी मटेरियल त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले जाणार आहे, लायब्ररी तुम्हाला कायमस्वरूपी फ्री ऑफ कॉस्ट असणार आहे. तसंच महत्वाचं म्हणजे नोट्स ज्या आहेत त्या तुम्हाला हँडरायटिंग मध्ये मिळणार आहे, PDF स्वरूपात मिळणार आहे. आणि विशेषतः ऑफलाईनची जी फीज आहे तिच्यापेक्षा निम्मे फीज मध्ये तुम्हाला ऑनलाईन कोर्स हवे त्या ठिकाणी भारतातल्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामधून तुम्ही ते करू शकणार आहे. तरी अशा सुवर्ण संधीचा तुम्ही अवश्य लाभ घ्या. आणि त्यासाठी जे आहे तर आपण जे आहे तर डेमो लेक्चर्स पण सुरू करत आहोत. कशा पद्धतीने आपल्या जे आहे ते लेक्चर्स मध्ये शिकवलं जाणार आहे याचं प्रॅक्टिकली जे आहे तर ते लेक्चर्स तुमच्या समोर येणार आहेत आपल्या युट्यूबच्या माध्यमातून. यासाठी नाशिक मधला आपला ऍड्रेस लक्षात घ्या, Universal Foundation BSNL office समोर कॅनडा कॉर्नर नाशिक हा आपल्या ऑफलाईनचा आणि आपल्या ऑफिसचा ऍड्रेस आहे. विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अवश्य भेट देऊन आहे तो तुमच्या शंकांचं निराकरण आणि त्या ठिकाणी तुमचं ऍडमिशन त्या ठिकाणी फिक्स करा. तसेच आपण आपल्या सोशल मीडिया फॉर्मॅट जे आहेत तर त्याच्यामध्ये टेलिग्राम चॅनल आहे, आपलं युट्यूब आहे, फेसबुक आणि इन्स्टावर सुद्धा तुम्ही जे आहे तर सगळ्या गोष्टींचं त्या ठिकाणी इत्थंभूत माहिती मिळवू शकता. या सर्वांसाठी आणखी महत्वाची गोष्ट, तर तुमचे आपल्या या ठिकाणी तुम्हाला नंबर्स दिलेले आहेत. तुमच्या मनात काही क्युरीज असतील, त्या क्युरीजचं त्या ठिकाणी निराकरण केलं जाऊ शकतं. 7507962607 आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे 90289 39286. या संपर्क क्रमांकावर संपर्क साधून तुम्ही तुमच्या ज्याही क्युरीज असतील, काही प्रश्न असतील ते विचारू शकतात, जेणेकरून तुमचं समाधान, तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि अशा माध्यमातून जे आहे तर विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, लक्षात घ्या, आपण आपल्या 17व्या वर्धापनानिमित्त युनिव्हर्सल फाउंडेशनचा जो 17वा वर्धापन दिन आहे, 2009 पासूनचा हा प्रवास जो सुरू झालेला आहे तो 17व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. या निमित्त जे आहे तर विद्यार्थ्यांना आपण ऑफलाईन बॅचेस मध्ये जी 10% सूट असते रेग्युलर, ती 1 जानेवारी 2026 ते 20 जानेवारी या दरम्यान 20 दिवसाच्या आत जे आपले बॅचेस आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला 10 ऐवजी 15% एवढी सूट दिल्या जाणार आहे. पण ही जी आहे तर ऑफर लिमिटेड आहे, फक्त आणि फक्त 20 दिवस असणार आहे. त्यानंतर ऑनलाईन जो फॉर्मॅट आहे, ऑनलाईन मध्ये या सगळ्या बॅचेसवर 50% सूट तुम्हाला दिल्या जाईल. ऑनलाईन लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना या सर्व बॅचेस मध्ये मग युपीएससी मी म्हटलं मी तुम्हाला, त्यानंतर राज्यसेवा म्हटलंय, ग्रुप बी ग्रुप सी म्हटलेलं आहे, या सगळ्या एक्झामचा लाभ घेण्यासाठी आणि ही विशेष अशी सवलत आपण युनिव्हर्सल फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्हाला उपलब्ध करून देत आहे. या रिगार्डिंग मी लेक्चर्स घेणारच आहे, सर्व लेक्चर्स बाबत बोलणारच आहोत, प्लॅनिंग बद्दल बोलणार आहोत आणि आपल्या बॅचेस मध्ये कसं शिकवलं जाणार आहे, आपल्या बॅचेस कशा रनआउट केल्या जाणार आहे, सगळ्यांबद्दल इत्थंभूत माहिती तुम्हाला मिळणार आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना ज्यांना या सर्व बॅचेसचा लाभ घ्यायचा आहे त्या सर्व विद्यार्थ्यांनी युनिव्हर्सल फाउंडेशनच्या जमलं तर तुम्ही आपल्या ऑफिसला येऊन भेट देऊ शकता, नाही तर दिलेले संपर्क क्रमांक एकदा सेव्ह करून घ्या. या संपर्क क्रमांकांवर कॉल करून तुम्ही तुमच्या क्युरीज, तुमचे प्रश्न त्या ठिकाणी विचारू शकतात. आणि युनिव्हर्सल फाउंडेशन म्हणजे यशाची हमी. केवळ या ठिकाणी जर बघायला गेलं तर या ठिकाणी बाहुलबुवा न करता प्रॅक्टिकली त्या ठिकाणी शिकवल्या जातात आणि विद्यार्थी घडवले जातात. अशी 2009 पासूनचा हा प्रवास सुरू करणारी आपली युनिव्हर्सल फाउंडेशन तिच्या 17व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांना लाभ घ्यायचा असेल त्या फी सवलत मध्ये, आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की त्या ठिकाणी युनिव्हर्सल फाउंडेशनला ऍडमिशन घेतलेला विद्यार्थी हा पुढे स्पर्धा परीक्षेमध्ये नक्कीच त्या ठिकाणी यश प्राप्त करतो. तरी युनिव्हर्सल फाउंडेशनच्या या उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क क्रमांक लक्षात घ्या आणि येणाऱ्या लेक्चर्समध्ये मी तुम्हाला त्या इतर बाबतींबद्दल माहिती देणारच आहे. आपले लेक्चर्स कसे होणार आहे, कसं शिकवलं जाणार आहे त्याबद्दलही बोलणार आहे. त्यापर्यंत तुमची सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद.